आज मी तुम्हाला एका स्वस्त आणि ताबडतोब मिळणाऱ्या कर्जाबद्दल सांगणार आहे. जसं तुम्ही सोनं तारण ठेवून कर्ज काढता, तसंच तुम्ही तुमचे म्युच्युअल फंड्स, इक्विटी रिलेटेड आणि शेअर्स जे तुमच्या डिमॅटमध्ये आहे ते तारण ठेवून तुम्ही लगेच कर्ज काढू शकता. आणि हे कर्जसुद्धा पर्सनल कर्जापेक्षा, पर्सनल लोनपेक्षा अतिशय खिशाला परवडणारं असतं. ह्याच्या आधी तुम्हाला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. रिझर्व्ह बँकेने ह्याच्यावरती कॅप आणलेला आहे. जर तुमच्या शेअर्स आणि म्युच्युअल फंडची किंमत शंभर रुपये असेल तर मॅक्झिमम तुम्हाला पंच्याहत्तर टक्के म्हणजे पंच्याहत्तर रुपये इतकंच कर्ज मिळू शकतं. ही पहिली कॅप आहे. त्याचबरोबर हे मार्केट रिलेटेड असल्यामुळे ह्याच्यात व्होलॅटिलिटी पण आहे. समजा तुम्ही हे कर्ज घेतलं, त्यावेळेला तुमची शेअर्सची किंमत शंभर रुपये होती आणि मार्केट पडलं आणि त्याची किंमत जर नव्वद रुपये झाली तर कर्ज देणारा बँक, इन्स्टिट्यूशन तुम्हाला जेवढी मार्केटची किंमत आहे तेवढे अजून शेअर्स किंवा म्युच्युअल फंड्स तारण ठेवायला सांगू शकतात आणि सांगतात पण. पण हे कर्ज लगेच मिळतं, हे मात्र तेवढंच खरं. ह्याचा व्याजदर पण परवडणारा आहे. त्याचबरोबर तुमच्या डिमॅटमध्ये राहिलेले म्युच्युअल फंड आणि शेअर्स आहेत त्याचं डिव्हिडंड आणि व्याज, इंटरेस्ट हे तुम्हाला मिळतच राहतं, ते काय त्या बँकेला मिळत नाही. हे ॲडिशनल बेनिफिट आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला पैशाची गरज असेल तर तुम्ही या एका स्वस्त आणि ताबडतोब मिळणाऱ्या कर्जाचा वापर करायला हरकत नाही. पण मार्केट व्होलॅटिलिटी लक्षात ठेवा आणि तुमच्या गुंतवणूक सल्लागाराचा सुद्धा सल्ला घ्या.